हाय, मी प्रतिभा निलेश पाटील, पुण्याहून आली आहे. हे माझं दुसरं शिबिर आहे. 2022मध्ये मी पहिलं शिबिर अटेंड केलं, तेव्हा मी ऑलमोस्ट लठ्ठच होते. 84 kg वजन होतं. इथे मी 7 किलो कमी केलं. घरी जाऊन सरांचं diet फॉलो केलं, तेव्हा 7 किलो कमी झालं, 70वर आले. ते 2.5 वर्ष मेंटेन राहिलं, पण आता परत थायरॉईड थोडासा वाढला, डेली लाईफस्टाईल त्याच्यामुळे. आणि मग मी इथे आले तेव्हा 75 होतं माझे वजन. ते 9 दिवसाच्या उपवासाने माझे आता 7.5 किलो वजन कमी झालं आहे. आणि मला इतकं छान वाटतं आहे की मी 84 8च्या आकड्यावरून 6वर आली आहे. आणि मी अजून सरांचे diet फॉलो करेल आणि ते मी 58 ते 60पर्यंत आणायचा प्रयत्न करेल. Thank you so much sir, Nitin sir. Actually एक आहे अनिल कपूर बॉलिवूडचे, पण आपले जे सर आहेत नितीन सर, ते आनंदकुंजचे अनिल कपूर आहे. ते स्वतःही एवढे फिट आहे आणि सगळ्यांना इतकं छान गायडन्स करतात की म्हणजे ते किती ऐकावं. सकाळच्या योगापासून, प्राणायामपासून ते संध्याकाळच्या सत्संगपर्यंत सर अगदी इथं अवेलेबल असतात आणि रोज प्रेरणा देत राहतात की जीवन कसं जगायचे. आपलं मन शांत होतं आणि आपल्याला म्हणजे जगायची नवी प्रेरणा मिळते. Thank you so much sir, thank you so much ANANDKUNJ and staff.